अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
माहितीच्या अधिकारात दिलेली माहिती चुकीची, मुख्यमंत्र्यांनी दिलं अंबादास दानवेंना स्पष्टीकरण. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये 61 कोटींची मदत दिल्याचा दावा, चुकीची माहिती देणाऱ्यांवर कारवाईचा इशारा. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी आतापर्यंत 32 शासन निर्णय जारी केले आणि 21,000 कोटींची मदत दिली, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. 30 जूनच्या आत कर्जमाफी देऊ असा पुनरुच्चार. अतिवृष्टीवरच्या चर्चेदरम्यान मंत्री नसल्यामुळे भास्कर जाधवांचा संताप, सचिव दर्जाचे अधिकारीही उपस्थित नसल्यामुळे सरकारची अनास्था चव्हाट्यावर. शिवसेनेच्या अर्जुन खोतकरांचाही जाधवांच्या सुरात सूर. देवस्थानांच्या 50% जमिनी फेरफार करून लाटल्या, सरकारनं श्वेतपत्रिका काढावी, विजय वडेट्टीवारांची मागणी. स्वतंत्र कायदा करावा लागेल असं बावनकुळे यांचं उत्तर. 2008च्या राड्याला चिथावणी दिल्याचा गुन्हा मान्य नाही, राज ठाकरेंचा कोर्टात जबाब. काही मिनिटात संपली सुनावणी. एका महिन्यामध्ये खटला निकाली निघेल, सहकार्य करा, न्यायाधीशांची टिप्पणी. नाशिकमध्ये अखेर तपोवनातल्या 300 झाडांवर पडली कुऱ्हाड. साधुग्राम नाही पण STP प्लांटसाठी 300 झाडांची कत्तल. कुंभमेळ्यासाठी उभारला जातोय नवा STP plant. इंडिगोच्या त्रस्त प्रवाशांना भरपाई मिळणार. प्रत्येक प्रवाशाला 10,000 रुपयांची भरपाई देण्याचा इंडिगोचा निर्णय. 10,000 रुपयांचे वाउचर पुढच्या बुकिंग वेळी वापरता येणार. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करणार. आर्थिक गुन्हे शाखेकडून शीतलची चौकशी. रुई येथे ऊसाच्या फडाला आग, फडातच 5 बैलगाड्या जळाल्या, सुमारे 5 लाखांचे नुकसान. टोप येथील अपघातात तरुणी ठार, एक जण गंभीर जखमी तर 1.5 वर्षाचा मुलगा बचावला. ट्रक चालकाने केले ट्रकसह पलायन. पाठलाग करून पोलिसांनी किणे टोल नाक्यावरून घेतले ताब्यात.
Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.